नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO किमान पेन्शन 1000 रुपयावरून 3000 रुपये करण्याची तयारी करत आहे. हा बदल सध्या अत्यंत कमी पेन्शनवर जगणाऱ्या लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात नवीन आशा निर्माण करेल. विशेषतः EPS 95 योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या वृद्धांसाठी ही दिलासादायक बाब आहे. EPFO pension वाढ का आवश्यक होती पहा मित्रांनो, सध्या अनेक पेन्शनधारकांना EPS 95 अंतर्गत केवळ 1000 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे. या महागाईच्या युगात एवढ्या तुटपुंज्या पैशावर जगणे अत्यंत कठीण झाले आहे. त्यामुळेच निवृत्त वेतनधारकांची किमान पेन्शन वाढवण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत होती. ही मागणी गांभीर्याने घेत सरकारने किमान पेन्शन ही 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव तयार केला असून त्याचा फायदा 6 लाखाहून अधिक वृद्ध पेन्शनधारकांना होणार आहे. EPFO pension वाढीचा अर्ज. मित्रांनो, पेन्शनसाठी अर्ज हा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला एखाद्या EPFOच्या वेबसाईटवर जावे लागेल आणि सदस्य पोर्टलवर लॉग इन करावे लागेल आणि फॉर्म 10D भरावा लागेल. ऑफलाईन अर्जासाठी EPFO कार्यालयात जाऊन फॉर्म भरावा लागेल. अर्जासोबत Aadhaar card, PAN card, bank passbook इत्यादी आवश्यक कागदपत्रे जोडावे लागतील. EPFO pension वाढ योजना काय आहे पहा मित्रांनो, EPFOने 1995 मध्ये कर्मचारी पेन्शन योजना सुरू केली, जी EPS 95 म्हणून ओळखली जाते. या योजनेचा उद्देश कर्मचाऱ्यांना नोकरीतून निवृत्तीनंतर नियमित पेन्शन देऊन आर्थिक सुरक्षितता मिळवून देणे हा होता. ही योजना त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे सदस्य आहेत. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराचा आणि महागाई भत्त्याचा काही भाग पेन्शन फंडात जमा केला जातो आणि वयाच्या 58व्या वर्षानंतर त्यांना मासिक पेन्शन मिळू लागते. किमान पेन्शन 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे आणि कागदपत्रे अपलोड करण्याची अंतिम तारीख ही 31 जानेवारी 2025 निश्चित करण्यात आली होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर योजनेत आणखी बदल होणे शक्य आहे. या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार असून त्यांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.